महाबोधी महाविहार बुद्धगया, जे विश्वातील बौद्धांचं श्रद्धेचं, आस्थेचं ठिकाण आहे. बोधिसत्व सिद्धार्थ गौतमाने राजपाट त्यागून जगामध्ये जे दुःख आहे त्या दुःखाला नष्ट करण्यासाठी खडतर तपश्चर्येचा अवलंब केला. उरुवेल परिसरामध्ये त्यांनी 6 वर्षे तपश्चर्या केली. पोटाला हात लावला तर पाठ लागायची, पाठीला हात लावला तर पोट लागायचं. एकदम <clears throat> तांदळाच्या कणावर त्यांनी गुजराण सुरू केली होती. अशी खडतर तपश्चर्या आरंभिली आणि अशा तपश्चर्या करत असताना अंगावर मातीचे थरच्या थर त्यांच्या साचलेले असायचे, वारूळ बनत होतं, आपोआप ती माती गळून पडायची. कदाचित सुजाताने जर खीर दिली नसती तर बोधिसत्व सिद्धार्थ गौतम हे बुद्ध होऊ शकले नसते. सुजाताने योगायोगाने ती खीर दिली आणि त्या खिरीला सेवन करून बोधिसत्व सिद्धार्थ गौतमाने सुपत्तीठ नावाच्या घाटामध्ये जाऊन आंघोळ केली. थोडे ताजेतवाने झाले आणि त्यांनी ती खडतर तपश्चर्या तिथं संपून टाकली. कारण त्याच्यातून त्यांना असं कळून आलं की अशा तपश्चर्येनं माणसाला ज्ञान प्राप्त तर होणार नाही, परंतु माणसाला मृत्यू मात्र निश्चित येऊ शकतो. म्हणून ती तपश्चर्या त्यांनी अघोरी ती त्यागून टाकली आणि तिथून पवित्र बुद्धगया येथील त्या पिंपळ वृक्षाखाली बसले. जेव्हा बुद्धाला बुद्धत्व प्राप्त झालं, त्या पिंपळ वृक्षाला बोधिवृक्ष हे नाव तिथं प्राप्त झालं. बोधिसत्व <clears throat> सिद्धार्थ गौतम हे जेव्हा उरुवेल परिसरामधून बुद्धगयेच्या परिसरामध्ये गेले आणि त्या पिंपळ वृक्षाखाली जेव्हा त्यांनी अधिष्ठान घेतलं, त्याला वज्र अधिष्ठान असं म्हटलं गेलेलं आहे. आणि तिथं त्यांनी संकल्प केला होता ते अधिष्ठान घेत असताना की सूर्य कदाचित पृथ्वीवर पडेल, पर्वत आपली जागा सोडेल, नदीचे प्रवाहाच्या प्रवाह कोरडे पडतील, माझ्या शरीरातील हाडे, मांस, रक्त शुष्क झालं तरी चालेल, मला मृत्यू आला तरी चालेल, परंतु जोपर्यंत मला ज्ञानाची प्राप्ती होत नाही तोपर्यंत हे घेतलेलं आसन, मी घेतलेलं अधिष्ठान सोडणार नाही. आणि 7 आठवडे त्यांनी ध्यान केल्याच्या नंतर त्यांना बुद्धत्वाची प्राप्ती झाली. एक नवीन प्रकाश दिसला आणि स्पष्ट दिसून आलं की या जगामध्ये दुःख आहे. त्याच्यानंतर दुसरं आर्य सत्य त्यांच्या लक्षात आलं की दुःखाला कारण आहे. आणि तिसरं आर्य सत्य त्यांच्या लक्षात आलं की दुःख निरोधगामिनी, दुःखाची एक श्रृंखला आहे, एक साखळी आहे. आणि चौथं आर्य त्यांना स्पष्ट दिसून आलं की अरे, दुःख निवारण्याचा एक मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजे पाच शील, आर्य अष्टांगिक मार्ग, शिलाचं पालन करणे, सदाचाराचं पालन करणे माणसाला दुःखातून मुक्त करू शकते. आणि तिथं त्यांनी ते बुद्धत्व प्राप्त केलं. त्याही काळात बुद्धाच्या असंख्य लोकांचं कल्याण झालं. अनेक दुःखातले दुःखी लोक दुःखातून मुक्त झाले. ज्यांना जीवन जगण्याचा कुठलाही मार्ग नव्हता, जे आत्महत्या करण्यासाठी किंवा प्राण त्यागण्यासाठी वैतागून जे तयार झाले होते वेगवेगळ्या दुःखाच्या कारणाने, कुणाचं मूलबाळ मृत्यू पावला म्हणून, कुणाचं धनाची मानहानी झाली म्हणून, कुणाचा राजपाट गेला म्हणून, वेगवेगळ्या कारणाने काही लोक जे दुःखी होते, अशी लोक बुद्धाच्या सानिध्यात येऊन बुद्धाच्या दुःखमुक्तीच्या उपदेशानं स्वतःचं त्यांनी कल्याण करून घेतलेलं आहे. राजे महाराजांनी रत्नजडित मुकुट बाजूला ठेवून बुद्धाच्या चरणावरती ते नतमस्तक झाले. बुद्धाकडून त्यांनी ध्यानविद्या शिकली, शीलपालन करायला शिकलं आणि राजे महाराजे लोकसुद्धा दुःखातून मुक्त झालेल्यांचा इतिहास आहे. सम्राट बिंबिसार असतील, सम्राट प्रसेनजित राजा असेल, सम्राट अजातशत्रू असेल आणि नंतरच्या काळामध्ये जर बघितलं आपण तर सम्राट अशोकसुद्धा आहे. असे एक नाही, असंख्य राजे महाराजेसुद्धा, मिलिंद राजासारखे राजे हे बुद्धाला शरण आल्याचा इतिहास म्हणजे आपल्या डोळ्यासमोर आहे. आणि अशा महान कल्याणकारी बुद्धांना ज्या ठिकाणावर बुद्धत्वाची प्राप्ती झाली, ज्या बोधिवृक्षाखाली, तर ते बुद्धगया हे विश्वभरातील बौद्धांचं एक श्रद्धेचं स्थान राहिलेलं आहे. आतापर्यंत त्या ठिकाणावर जगभरामधून लाखो करोडोच्या संख्येनं उपासक उपासिका मोठ्या श्रद्धायुक्त चित्ताने त्या ठिकाणावर येत असतात, ध्यान भावना करतात, त्या ठिकाणावर वंदना परित्राण सुत्ताचा पाठ करत असतात. त्या ठिकाणावर खूप स्वतःला महापुण्यवान समजून स्वतःला बुद्धाच्या नावे समर्पित करून घेतात. सर्व दुःख त्या ठिकाणावर सोडून एका नव्या सुखाच्या शोधामध्ये तिथं बसून ते ध्यान करत असतात आणि जे बुद्धानं सांगितलं ती साधना करून, शीलपालन करून असंख्य लोक दुःखातून मुक्त होण्याचा आनंदसुद्धा घेत असतात. तर हे पवित्र ठिकाण विश्वभरातील बौद्ध भिक्खू भिक्खुनी, उपासक उपासिका यांचं श्रद्धेचं असलेलं स्थान आहे. परंतु दुर्दैव या गोष्टीचं आहे की या देशामध्ये विविध जाती धर्म पंथ आहेत. इथे एक ब्राह्मणशाही चालते या देशामध्ये. जी ब्राह्मणशाही आत्तापर्यंत मी सर्वांनाच म्हणजे रोप किंवा आरोप दोष देत नाही, पण काही इथली मनोवृत्तीची जी काही ब्राह्मणशाहीवादी लोक आहेत, ज्यांना इथं चातुर्वर्ण्य पद्धती अपेक्षित आहे, ब्राह्मण सगळ्यांच्या डोक्यावर असला पाहिजे, वैश्य, क्षत्रिय, शूद्र हे सगळे खालोखाल असले पाहिजे. ही एक ब्राह्मणशाही मनुवादी वृत्ती घेऊन इथे काम करणारा वर्ग आहे आणि त्याच काही मोजक्या ब्राह्मणांनी महाबोधी महाविहाराच्या ट्रस्टमध्ये सुद्धा घुसखोरी केलेली आहे. 1949चा जो ॲक्ट आहे त्या ॲक्टनुसार तिथं 4 बौद्ध असले पाहिजे, बौद्ध भिक्खू असले पाहिजे, 4 ब्राह्मण असले पाहिजे, हिंदूही नाही. आणि तिथला जो जिल्हाधिकारी आहे तो हिंदू असला पाहिजे, अशी एक 9 लोकांची तिथं ट्रस्ट आहे. हिंदू कलेक्टरशिवाय तिथं दुसरा कलेक्टर कोणीही म्हणजे घेतल्या जात नाही आणि बहुमत म्हणजे ब्राह्मणवाद्यांकडे असल्यामुळे त्या महाबोधी महाविहाराचा विकास जो आहे तो संपूर्ण खुंटीत झालेला आहे. अनेक ठिकाणावरचे जी काही विविध जाती धर्मांच्या लोकांची श्रद्धास्थळं आहेत त्याचं डेव्हलपमेंट झालेलं आहे. तिथं रेसिडेन्सीची व्यवस्था आहे, राहण्याची सोय, खाण्यापिण्याची व्यवस्था चांगल्या उत्तम प्रकारे म्हणजे आपण पाहतोय तर बघायला मिळते. परंतु महाबोधी महाविहार विश्वभरातले बौद्ध उपासक उपासिका भिक्खू भिक्खूनी तिथं येत असूनसुद्धा त्यांच्या नीट राहण्याची निवासी व्यवस्था नसते. कुठल्याही प्रकारच्या सुखसुविधा आतापर्यंत तिथं उपलब्ध झालेल्या नाहीत. अनेक देशविदेशातले जे उपासक उपासिका असतील ते त्या ठिकाणावर करोडो रुपये दान देतात, सोनं नाणं दान देत असतात, परंतु तरीसुद्धा या महाबोधी महाविहाराचा कुठलाही विकास झालेला नाही. त्याचं कारण तिथं ब्राह्मण पंड्यांनी घुसखोरी केलेली आहे आणि ते आता सध्या तिथून निघायला तयार नाही. प्रत्येक मस्जिद असेल मुसलमान बांधवांच्या ताब्यात आहे, हिंदूंची मंदिरं हिंदू बांधवांच्या ताब्यात आहेत, चर्च असतील ते ख्रिश्चन बांधवांच्या ताब्यामध्ये आहेत, परंतु बौद्धांचं जे श्रद्धेचं असलेलं स्थान हे आजही पूर्णतः बौद्धांच्या ताब्यामध्ये नाही. त्यामुळे 1949चा ॲक्ट रद्द करावा आणि महाबोधी महाविहार हे विश्वभरातल्या बौद्धांचं एक श्रद्धेचं स्थान आहे, त्या ठिकाणावर ते महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात द्यावं, बौद्धांच्या ताब्यात द्यावं आणि तो 1949चा ॲक्ट रद्द करून टाकावा, जेणेकरून बौद्धांनासुद्धा न्याय मिळेल आणि त्या महाबोधी महाविहार परिसराचा, महाविहाराचा विकास होण्यासाठी म्हणजे त्याला गती येईल, एवढीच म्हणजे या ठिकाणावर अपेक्षा आहे. आणि त्या अनुषंगानं आपण बुद्धगया येथे पाहतोय की आमचे हजारो भिक्षू त्या ठिकाणावर उपोषणाला बसले शांततेच्या मार्गाने. बुद्धाचा धम्म हा शांततेचा आहे आणि शांततेच्या मार्गाने बुद्धगयेमध्ये आंदोलन चालू आहे. त्या ठिकाणावर आमच्या बौद्ध भिक्खूंना बळ मिळावं, ताकद मिळावी याच्यासाठी नांदेडमध्ये दिनांक 25 मार्च 2025 रोजी भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, आंबेडकरी संघटना, आंबेडकरी नेते आणि समस्त बौद्ध समाजाच्या वतीने ठीक 12 वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती मैदान ते महात्मा ज्योतिबा फुले मार्ग, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर कमीत कमी लाख ते 2 लाखांचा मोर्चा धडकणार आहे. आपण सर्वांनी महाबोधी मुक्ती आंदोलनाच्या या महामोर्चामध्ये लाखोच्या संख्येनं उपस्थित राहून आपला मुक्ती आंदोलनाचा लढा यशस्वी करावा. महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्खूंच्या बौद्धांच्याच ताब्यात असावं, याच्यासाठी हा महामोर्चा राहणार आहे. प्रशासनाने सुद्धा याची दखल घ्यावी आणि सहकार्य करावं. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.